कर्क रास. कर्क राशीच्या जातकांना सूर्य धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करत असल्याने कर्क राशीच्या जातकांसाठी संबंध, जबाबदाऱ्या आणि व्यवहार या विषयांवर विशेष भर देणे आवश्यक आहे. चंद्र हा तुमचा स्वामी असल्याने त्याची सतत बदलणारी स्थिती मानसिक चढउतार देऊ शकते. बुध शुक्र युतीमुळे संवाद कौशल्य, समजूतदारपणा आणि सौम्य निर्णय क्षमता वाढणार आहे. शनीचा प्रभाव कुटुंब व कामातील जबाबदाऱ्या वाढवणारा ठरेल. एकूणच ग्रहयोग पाहता हा आठवडा परिपक्व निर्णयांचा आहे. नोकरी करणाऱ्या जातकांना हा आठवडा संयमाची परीक्षा पाहणारा ठरू शकतो. वरिष्ठांकडून अपेक्षा वाढतील आणि कामाचे ओझे देखील वाढेल. मात्र तुमची निष्ठा, चिकाटी आणि कामातील बारकावे लक्षात घेतले जातील. नवीन प्रोजेक्ट, जबाबदारी किंवा बदलाची सूचना मिळू शकते. सरकारी शिक्षण, आरोग्य आणि सेवा क्षेत्रातील लोकांना ह्या आठवड्यात स्थिरता मिळेल. ऑफिसमधील राजकारणांपासून कर्क राशीच्या जातकाने ह्या आठवड्यात स्वतःला दूर ठेवणे फायदेशीर ठरेल. व्यावसायिकदृष्ट्या आठवडा स्थिर पण विचारपूर्वक निर्णयांचा आहे. मोठी गुंतवणूक किंवा जोखमीचे निर्णय शक्यतो तात्पुरते पुढे ढकललेले बरे. जुने ग्राहक, ओळखी किंवा रेफरन्समधून नवीन संधी मिळू शकतात. भागीदारी व्यवसायात स्पष्ट संवाद आवश्यक आहे, अन्यथा गैरसमज होऊ शकतात. घरगुती व्यवसाय, अन्न, रिअल इस्टेट, दुधाशी संबंधित व्यवसाय, महिला केंद्रित सेवा यांना चांगला प्रतिसाद ह्या आठवड्यात मिळू शकतो. विद्यार्थ्यांसाठी आठवडा अभ्यासात सातत्य ठेवण्याचा आहे. मन एकाग्र न राहिल्यामुळे अभ्यासात खंड पडू शकतो, पण वेळेचं योग्य नियोजन केल्यास तुम्ही यशकीर्ती, संपदा प्राप्त करू शकाल. स्पर्धा परीक्षा, संशोधन, लेखन आणि कला क्षेत्रातील विद्यार्थ्यांना या आठवड्यात विशेष प्रगती साधता येईल. पालक किंवा गुरुजनांचा सल्ला उपयोगी ठरेल. भावनिक गोंधळ झाल्याचा अभ्यासावर परिणाम होणार नाही याची योग्य ती काळजी घ्या. वैवाहिक जीवनामध्ये संवाद महत्त्वाचा असून जोडीदाराच्या भावनांकडे दुर्लक्ष केल्यास तणाव निर्माण होऊ शकतो. मात्र प्रामाणिक संवादाने नाते अधिक दृढ होईल. प्रेमसंबंधामध्ये असणाऱ्यांनी हा आठवडा भावनिक जवळीक वाढवणारा असून जुन्या गैरसमजांना माफी देऊन पुढे जाण्याची संधी मिळेल. कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्तींच्या आरोग्याकडे विशेष लक्ष द्या. आर्थिकदृष्ट्या आठवडा संतुलित असून उत्पन्न आणि खर्च ह्यामध्ये समतोल ठेवणं आवश्यक आहे. अचानक खर्च वाढू शकतात. विशेषतः घर, वाहन किंवा आरोग्याशी संबंधित खर्च या आठवड्यात होऊ शकतात, तेव्हा त्याचं योग्य नियोजन करा. बचतीकडे लक्ष दिल्यास महिन्याच्या शेवटी दिलासा मिळेल. कर्ज, उधारी किंवा आर्थिक वाद टाळणे हिताचे ठरेल. गुंतवणुकीसाठी सल्ला घेऊनच पुढे जा. आरोग्याच्या दृष्टीने कर्क राशीच्या जातकांना हा आठवडा मानसिक थकवा, पचनसंस्थेचे त्रास, झोपेची अनियमितता यामुळे तुम्हाला त्रास होऊ शकतो. पुरेसे पाणी प्या, घरगुती आहार घ्या आणि भावनिक ताण कमी करण्यासाठी ध्यान, प्राणायाम व शांत चालण्याचा सराव करा. महिलांनी हार्मोनल आरोग्याकडे विशेष लक्ष द्या. लहान त्रास देखील पुढे मोठी समस्या निर्माण करू शकतो. कर्क राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 2, शुभ रंग आहे पांढरा व क्रीम, शुभवार आहे सोमवार, शुभ दिनांक आहे 22 व 25 डिसेंबर.
व कर्क राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या सोमवारी शिवलिंगावर एक पेलाभर दूध अर्पण करा व 11 पांढरी फुले अर्पण करा आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळेला जप करा. त्यामुळे मानसिक शांती वाढेल, भावनिक स्थिरता येईल आणि कौटुंबिक सौख्य लाभेल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या जातकांना या आठवड्यात सूर्य धनुराशीतून मकर राशीकडे संक्रमणाच्या स्थितीत असून त्याचा थेट परिणाम तुमच्या धनभावावर होत आहे. मंगळ तुमचा स्वामीग्रह असल्याने त्याची स्थिती तुम्हाला निर्णयक्षम, धाडसी आणि कधी हट्टी बनवू शकते. बुध शुक्र योगामुळे संवाद, करार आणि व्यवहार ह्यामध्ये चातुर्य आवश्यक ठरेल. चंद्राचे वारंवार बदलणारे स्थान भावनिक चढउतार देऊ शकते, त्यामुळे मनावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. नोकरी करणाऱ्या वृश्चिक राशीच्या जातकांना हा आठवडा जबाबदारीचा आहे. वरिष्ठांकडून कामाचा ताण वाढू शकतो, परंतु त्याचबरोबर तुमच्या क्षमतेची दखल देखील घेतली जाईल. नवीन प्रोजेक्ट, बदली किंवा भूमिकांबद्दल चर्चा होऊ शकते. गुप्त राजकारण किंवा ऑफिसमधील अंतर्गत स्पर्धा ह्यापासून सावध राहा. शांतपणे आणि पुराव्यानिशी काम केल्यास तुमची बाजू भक्कम ठेवण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. वृश्चिक राशीच्या व्यावसायिकांसाठी हा आठवडा संमिश्र फल देणारा असून जुने व्यवहार पूर्ण होतील. नवीन गुंतवणूक करताना मात्र घाई करू नका. भागीदारी व्यवसायात गैरसमज निर्माण होऊ शकतात, त्यामुळे कागदपत्रे नीट तपासणे आवश्यक आहे. आयात निर्यात, संशोधन, केमिकल, मेडिकल, गुप्त व्यवहार किंवा सल्लागार हा व्यवसाय करणाऱ्यांना ह्या आठवड्यात विशेष संधी मिळू शकतात. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा एकाग्रतेची परीक्षा घेणार असून अभ्यासात मन रमत नसल्यास ध्यान, योग व वेळापत्रकात बदल उपयोगी ठरेल. स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन मिळू शकते. संशोधन, विज्ञान, मानसशास्त्र आणि गूढ विषय शिकणाऱ्यांसाठी हा काळ अनुकूल आहे, परंतु आळस टाळणे गरजेचे आहे. वैवाहिक जीवनामध्ये गैरसमज, संशय आणि संवादातील तुटवडा हा तुम्हाला त्रासदायक ठरवू शकतो. जोडीदाराशी स्पष्ट आणि शांत संवाद ठेवल्यास परिस्थिती सुधारेल. प्रेमसंबंधात असल्याने अतिअपेक्षा ठेवू नये. जुन्या गोष्टी उकरून काढल्यास वाद वाढू शकतो. संयम आणि विश्वास हे या आठवड्याचे प्रमुख सूत्र आहे. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा थोडासा खर्चिक असला तरी अचानक खर्च, आरोग्यविषयक खर्च व घरगुती गरजा ह्यावर पैसे खर्च होऊ शकतात. मात्र अडकलेले पैसे देखील ह्या आठवड्यात मिळण्याची शक्यता आहे. गुंतवणूक करताना गुंतवणूक सल्लागारांचा सल्ला जरूर घ्या. कर्ज देणे किंवा कर्ज घेणे ह्या दोन्ही गोष्टी ह्या आठवड्यात टाळा. आरोग्यदृष्ट्या वृश्चिक राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात पोटाचे विकार, रक्तदाब, ताणतणाव किंवा झोपेची समस्या त्रास देऊ शकते. मसालेदार आणि तेलकट अन्नपदार्थ टाळा. नियमित पाणी प्या, पुरेशी झोप घ्या. त्यामुळे तुमचे मानसिक व शारीरिक आरोग्य चांगले राहील आणि येणाऱ्या तक्रारी तुम्ही सहज दूर करू शकाल.
वृश्चिक राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 9, शुभ रंग आहे गडद लाल व मरून, शुभवार आहे मंगळवार, शुभ दिनांक आहे 21 व 25 डिसेंबर. व वृश्चिक राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन हनुमान चालिसाचे 3 पाठ करा व हनुमंताला एक लाल फूल अर्पण करा. शक्य असल्यास मसूर डाळ किंवा लाल वस्तू दान करा. त्यामुळे मानसिक स्थिरता वाढेल आणि येणारे अडथळे आपोआप कमी होतील. मीन रास. मीन राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात धनु राशीतील सूर्य गुरुच्या प्रभावामुळे मीन राशीच्या 10व्या भावावर विशेष परिणाम करणार आहे. चंद्राची स्थिती वेळोवेळी लाभस्थान व कर्मस्थानाशी संबंधित राहिल्यामुळे कामकाजात गती येईल. बुध व शुक्र युतीमुळे संवाद कौशल्य, कलात्मकता आणि आर्थिक व्यवहारात चतुराई वाढेल. शनीचा स्थिर प्रभाव जबाबदाऱ्या वाढवणारा असला तरी दीर्घकालीन लाभ देणारा ठरेल. नोकरी करणाऱ्या मीन राशीच्या जातकांसाठी हा आठवडा मेहनतीचा व फलदायक आहे. वरिष्ठांकडून अपेक्षा वाढणार आहेत. काही जणांना नवीन जबाबदाऱ्या किंवा प्रोजेक्ट मिळू शकतात. सरकारी किंवा प्रशासकीय क्षेत्रात काम करणाऱ्यांना कागदपत्रे, नियम, शिस्त याकडे विशेष लक्ष देणं गरजेचे आहे. आठवड्याच्या शेवटी कौतुक किंवा सकारात्मक अभिप्राय मिळण्याची शक्यता आहे. व्यावसायिकांसाठी हा आठवडा नियोजनबद्ध असून मोठे निर्णय घाईने घेऊ नका. जुने ग्राहक पुन्हा संपर्कात येऊ शकतात. भागीदारी व्यवसायात स्पष्ट संवाद ठेवा, अन्यथा गैरसमज निर्माण होऊ शकतात. ऑनलाईन सल्लागार, आध्यात्मिक, कला किंवा सेवा क्षेत्राशी संबंधित व्यवसायात संधी वाढणार आहेत. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा अभ्यासात एकाग्रता वाढवणारा असून स्पर्धा परीक्षा, लेखन, संशोधन किंवा कला विषयात उल्लेखनीय प्रगती दिसून येईल. मात्र आळस आणि विलंब टाळा. गुरुजनांचे मार्गदर्शन लाभदायक ठरेल. परीक्षेची तयारी करत असाल तर अभ्यासाची निश्चित वेळापत्रक आखणे गरजेचे आहे. वैवाहिक जीवनामध्ये समजूतदारपणा आणि त्यामुळे तुमचं सहकार्य वाढणार असून एकमेकाशी असलेले संबंध देखील चांगले होणार आहेत. जोडीदाराकडून भावनिक आधार मिळेल. किरकोळ मतभेद संवादाने सोडवता येतील. प्रेमसंबंधात असणाऱ्यांसाठी हा आठवडा भावनात्मक असून जुन्या आठवणी किंवा भावना पुन्हा जाग्या होऊ शकतात. अविवाहितांसाठी नवीन ओळखीची शक्यता आहे. आर्थिकदृष्ट्या आठवडा संमिश्र स्वरूपाचा असून उत्पन्नाचे स्थिर मार्ग राहतील, पण खर्चावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. घर, आरोग्य किंवा कुटुंबाशी संबंधित खर्च होऊ शकतो. गुंतवणुकीचे निर्णय घेताना विचारपूर्वक घ्या. जुनी थकबाकी मिळण्याची शक्यता आहे. आरोग्याच्या दृष्टीने मीन राशीच्या जातकांना ह्या आठवडा मध्यम स्वरूपाचा असून मानसिक थकवा, झोपेचा अभाव आणि पचनाशी संबंधित तक्रारी त्रासदायक ठरू शकतात. वेळेवर जेवा आणि विश्रांती घ्या.
ध्यान, प्राणायाम आणि हलका व्यायाम घ्या, त्यामुळे तुमचं आरोग्य चांगलं ठेवण्यात तुम्ही यशस्वी होऊ शकाल. मीन राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 3, शुभ रंग आहे हलका पिवळा व आकाशी, शुभ वार आहे गुरुवार, शुभ दिनांक आहे 21 व 25 डिसेंबर. व मीन राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या गुरुवारी ओम गुरवे नमः या मंत्राचा 108 वेळेला जप करा आणि गरजूंना पिवळ्या रंगाच्या वस्तू दान करा. यामुळे येणारे अडथळे कमी होतील आणि तुमचं मानसिक स्थैर्य वाढण्यास मदत होईल.